नमस्कार, आज मी पुन्हा एकदा तुमच्यासाठी गोष्ट घेऊन आली आहे. तर गोष्टी सुरू करायची का? चला. एका छोट्या गावात दीपक नावाचा मुलगा राहत होता. तो खूप शांत, गोड पण थोडा लाजाळू होता. तो कुठेही जायचा तिथे शांत बसायचा, म्हणून शाळेतल्या मुलांना वाटायचे की तो खूप उदास वाटायचा. एके दिवशी शाळेत हॅपी डे सेलिब्रेशन होते. सर्व मुलांनी ठरवलेले, आपण एक गेम खेळायचा. गेम असा होता, एका चिठ्ठीत काहीतरी लिहिलेले असणार. जे पण जी चिठ्ठी उचलल त्याला ते करावे लागणार. दीपक घाबरला आणि म्हणाला, मी लोकांना कसं हसवणार? दीपक तर म्हटला, ठीक आहे, मी प्रयत्न करतो. पहिल्यांदा दीपकने त्याच्या मैत्रिणीची खाली पडलेली कंपास उचलून दिली. मग ती हसली. मग दीपकने आपल्या दादाला जड पुस्तके नेण्यासाठी मदत केली. दादा हसला. दीपक शाळेच्या गेटवर मावशींना मोठ्याने म्हणतो, गुड मॉर्निंग मावशी. मग दीपक म्हणतो, मावशी आज तुम्ही खूप सुंदर दिसताय. ते ऐकून मावशीच्या चेहऱ्यावर मोठं हसू येतं. आता दीपकची चिठ्ठी पूर्ण झाली. मग दीपकला समजले, लोकांना हसवणं इतकं कठीण नाही. तर मनातला छोटासा दीप उजळला की बाकी सगळं काही आपोआप उजळतं. थोडं दयाळूपणा, थोडं प्रेम आणि एक छोटंसं हसू सगळ्यांचा दिवस सुंदर करू शकतो. मग तुम्हीही हसत राहा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.